दिव्यात नालेसफाईची कामे पूर्ण क्षमतेने झाली नाहीत, त्यामुळे पावसाळ्यात नालेसफाई पूर्ण क्षमतेने न झाल्याने नागरिकांच्या बैठ्या घरांमध्ये पाणी शिरून घरातील वस्तूंचे अतोनात नुकसान झाले आहे. दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त यांना जबाबदार धरून निलंबित करावे अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी केली. दिवा प्रभाग समितीचे प्रमुख अधिकारी म्हणून सहाय्यक आयुक्त हे कमी पडत असून दिवा शहराचा संपूर्ण पाहणी दौरा त्यांनी पावसाळ्याआधी करणे हे अपेक्षित होते. अनेक ठिकाणी नाल्यातील पूर्ण गाळ काढला नाही, वरवरच्या प्लास्टिकच्या पिशव्या काढण्यात आल्या आहेत. नाले पूर्ण क्षमतेने साफ न केले गेल्याने Ganeshnagar, Vikas Mhatre gate, Bedekar Nagar, G D complex येथे पाणी नागरिकांच्या घरात घुसले आहे. दरवर्षी हा प्रकार पावसाळ्यात दिव्यात पाहावयास मिळतो. मागील घडलेल्या घटनांवरून दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त धडा घेणार नसतील तर कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी रोखठोक भूमिका ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी घेतली आहे. दिवा शहरात पालिका प्रशासनाचे प्रमुख म्हणून सहाय्यक आयुक्त नीट जबाबदारी पार पाडणार नसतील तर त्यांवर योग्य ती कारवाई होणे गरजेचे आहे. त्यामुळे प्रशासनाला शिस्त लागेल आणि दिवा शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन अधिकाऱ्यांचा बदलेल असेही रोहिदास मुंडे यांनी यावेळी म्हटले. दिवा शहरात जो गलिच्छपणा आणि अस्वच्छता अनेक ठिकाणी पाहावयास मिळते त्याबाबत सुद्धा सहाय्यक आयुक्तांनी भूमिका घेणे हे अपेक्षित होते. मात्र ठाण्याला एक न्याय आणि दिवा शहराला एक न्याय अशा पद्धतीचे प्रशासन येथे काम करणार असेल तर अशा प्रशासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली.